अविनाश, ही जी पिल्लं आहेत ती त्याच चेअर पेजंटची आहेत ना?
हो. ही पिल्लं फक्त 3 दिवसाची होती जेव्हा आम्ही फोटो काढला.
अरे वा, तू तर त्यांना हातात घेऊन बसलायस. त्यांच्या आईने झडप नाही घातली?
नाही, ही फिमेल फेझंट हळूहळू खूप फ्रेंडली झाली. ही तर कधी कधी आमच्या हातातून दाणे पण खात होती.
किती सुंदर असेल हे काम.
Let me be very frank uncle, बाबांना तर तुम्ही ओळखताच. एकदा त्यांनी त्यांचं मत बनवलं ते त्यावरच कायम राहतात. मग जग इकडचं तिकडे होऊ दे. पण तुम्ही असे नाही आहात.
तर मी सुद्धा मोठ्या इमानदारीने स्पष्ट शब्दात तुला सांगेन शामली, तू मला खूप आवडली आहेस आणि कदाचित मी सुद्धा तुला वाईट नाही वाटलं. नील तर माझ्यापेक्षा चांगला आहे. तू आमच्या घरची सून होणं पसंत करशील?